की सिकंदराला फसवलंय कि सिकंदरांना पहिल्यापासून कि काही बघा एक गरीबाचा पोरग आहे ती गरीबाचा पोरग आहे तिने मी हामाली करून त्याला मी पैलवान केलेला आहे तर सिकंदरांना असल्यापासून ही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला हो आहे पैसा कमवला हो कष्टानं कमवला हो त्याच्या कुस्तीने तिनं इश्वरदा न करून घेतलं आणि पहिलवान झाला मोठा आणि कष्टानं आणि बापानं बी हमाली करून त्याला खाल घातलेला आहे म्हणून कष्टानं झालेला आहे आणि अजून बी हिंदी किसरला उतरणार होता पण तर त्या लेकराच्या उग ज उगत काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोलीस पोलिसला असूदी कि महाराष्ट्र असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदरला माझी एक इच्छा होती की डोळशी बनवायचा डेस फी बनवायचा इच्छा होती माझी पण यंदा बी मराठ किशरीला हिंदी किशरीला उतरणार होता पण हे माझ्या सिकंदरवर अन्याय झालेला आहे या अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिस असूदी अधिकाऱ्याला दे कि सिकंदरा अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरांना सोडून द्यावं आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे आई बापाला भेटून गेलेला आहे पण असं सिकंदरवर अन्याय करणं की ही करणं माझा सिकंदर असावं करणारच नाही ना आता पतवरतीनं असल्या बाबतीत उतरला बी नाही सिकंदरना अजाबाद पहिल्यापासनं याव कष्टांना रुपयाना रुपये दहा रुपयाची पसन कुस्ती खेळली महाराष्ट्रात बी कुस्ती खेळली पंजाब <securing language> मध्ये कुस्ती खेळली सगळ्यामध्ये कुस्त्या केल्या तिनं पण कष्टानं जो बी काय कमावलेला का आहे का ते दान तिनं पण कष्टानं कमावलेला आहे असा अजाबाद लांडीला बडी केली नाही की बाबा की सिकंदरनं ला लांडीला बडी केली आहे त्याच्या बाप्पाने लांडीला बडी केली नाही आज मी हाज हाज करून आले आलेलो आहे मला मुलांनी हाजरा पाठवलं मी हाजला जाऊन आलेलो आहे मला खोटं बोलायला येत नाही काय तर माझा खोटं बोलणं म्हणजे तिकडून जाऊन आलं म्हणजे पाप आहे तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं ना खोट बो ना की फास्ट टाइम नमाज पडतोय आणि अन्य माझ्या डकरावर झालेला आहे